नमस्कार, मुंबई तकच्या या व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी अनुजा आणि आपल्यासोबत आहेत मुंबई तकचे संपादक साहिल जोशी. काही दिवसांवरच आता बिहार विधानसभेची निवडणूक येऊन ठेपलेली आहे आणि जवळपास वर्षभरापूर्वीच आपण महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक पाहिलेली आहे. पण महाराष्ट्र विधानसभा निवडणुकांच्या वेळेला आपल्याला एक वाद हा पाहायला मिळतो, तो म्हणजे की कोण छोटा भाऊ आणि कोण मोठा भाऊ. मग ते महायुती असेल किंवा महाविकास आघाडी असेल, दोन्ही ठिकाणी ही रस्सीखेच सुरूच असते. महाराष्ट्रामध्ये विचार करायचा झाला तर आपण दोन हजार चौदा पासून खास करून बदल पाहत आहोत की भाजप ज्यावेळेला बलाढ्य झाली, मग त्यांच्यामध्ये मोदी मॅजिक असेल किंवा त्यांची पक्षाची झालेली वाढ असेल, हिंदुत्वाचे मुद्दे असतील, ह्या सगळ्यानंतरच भाजपचा एक सूर होता, ते म्हणजे की आता ते मोठ्या भावाच्या भूमिकेत गेलेले आहेत. त्यामुळे जागा वाटपामध्ये आता आम्ही सुद्धा काही पहिल्यासारखं नमतं घेणार नाही, याच भूमिकेत भाजप असायची आणि त्याच्यासाठी ती फार अग्रेसिव्ह सुद्धा, आक्रमक सुद्धा असलेली आपल्याला पाहायला मिळाली. आणि ते आक्रमक असायचे त्यामुळे स्वाभाविकपणे इकडनं शिवसेना सुद्धा, की जी आधी स्वतः मोठ्या भावाच्या भूमिकेत राहिलेली आहे, जी आधी भाजपपेक्षा जास्त जागा लढवत आलेली आहे, त्यांनाही मग अग्रेसिव्ह व्हावं लागायचं, कारण की महाराष्ट्रात तो शेवटी प्रादेशिक पक्ष आहे, त्यांचा कस जर कुठे लागत असेल तर तो प्रामुख्याने महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्रात मिळालं नाही म्हणून इतर कुठल्या राज्यांमध्ये आपल्याला जास्त जागा मिळतील असं त्यात स्कोप नव्हता. त्यामुळे महाराष्ट्रातच निवडणूक लढवायची म्हटल्यानंतर त्या निवडणुकीत तर आपल्याला जास्त जागा या लढवायलाच हव्या, कारण आपण पहिल्यापासून मोठ्या भावाच्या भूमिकेत आहोत. ह्याच स्वभाव आपल्याला शिवसेनेचा सुद्धा पाहायला मिळालेला आहे. पण शेवटी शिवसेना दुभंगली आणि कुठेतरी मग एकनाथ शिंदे यांना नमतं घ्यावंच लागलं. आणि म्हणून आपण गेल्या वर्षीच्या विधानसभा निवडणुकांमध्ये पाहिलेलं होतं की भाजपपेक्षा कमी जागांवर शिवसेना लढली आणि कमी म्हणजे कमालीनं कमी, कारण की या आधी सुद्धा ते जवळपास एकमेकांच्या जवळ जातील अशा जागा लढत होती. यावेळेला मात्र ते अधोगती झालेली आहे जागा वाटपामध्ये आपला शेअर घेण्यामध्ये, कारण की एक राष्ट्रवादी सुद्धा पार्टनर आलेला होता. हेच जर बिहारमध्ये चित्र पाहिलं तर तिथे सुद्धा भाजपा आहे, जदयू आहे, पण त्याचसोबत तिथेही अनेक मित्रपक्ष आहेत की ज्यांना सोबत घेऊनच ते जागा लढत लढ म्हणजे बिहार विधानसभा निवडणूक लढवणार आहेत. पण तरी सुद्धा तिकडे समसमान जागा वाटप घेण्यामध्ये कुठेतरी जदयू यशस्वी ठरलेला आहे. भाजप आणि जनता दल युनायटेड म्हणजे नितीश कुमार यांचा पक्ष, हे दोघेही जण या विधानसभा निवडणुकांमध्ये एकशे एक एकशे एक अशा जागा लढवणार आहेत. आणि या आधी सुद्धा जर पाहिलं तर जवळपास त्यांच्या सारख्याच एकमेकांना जातील, जवळपास जातील अशाच जागा असायच्या. आणि म्हणूनच हा प्रश्न आहे की भाजप जर आता असं मानत आहे की दोन हजार चौदा नंतर त्यांचं कमालीची झेप त्यांनी घेतलेली आहे, त्यांच्याकडे मोदींचा करिश्मा आहे, विकासाचे मुद्दे आहेत, हिंदुत्वाचे मुद्दे आहेत, तर आता आपण मोठा भाऊ झालेला आहोत, हा जो त्यांचा ॲटिट्यूड आपल्याला इतर पट्ट्यांमध्ये पाहायला मिळतो तो बिहारमध्ये मग का नाहीये? तिकडे ते समसमान जागा वाटपांवर कशी काय बोलणी फिक्स झाली यावर ही चर्चा होणार आहे. आणि म्हणूनच हा आपण प्रश्न आज उपस्थित केलेला आहे की भाजप ही महाराष्ट्रात आणि तिकडे बिहारमध्ये आपल्या मित्रपक्षांसोबत वेगवेगळी वागणूक देताना पाहायला मिळते का, ही चर्चा असणार आहे. अर्थात या चर्चेतले काही मुद्दे तुम्हालाही पटतील, नाही पटणार, तुमची मतं तुम्ही खाली कॉमेंट बॉक्समधून आमच्यापर्यंत पोहोचवा. पण सगळ्यात पहिले आकडेवारी ठेवूया आणि त्याच्यानंतर याचंच विश्लेषण साहिल सरांपासून आपल्याला करायचं आहे. सगळ्यात पहिले बिहारची आकडेवारी पाहूया की बिहारमध्ये आतापर्यंत भाजप आणि जदयू कशा जागा लढवत आलेला आहे. सुरुवात आपण दोन हजार दहाच्या विधानसभा निवडणुकांपासून करतोय, कारण की पंधराची आपण घेतलेली नाहीये, कारण त्यावेळेला ते वेगवेगळे लढलेले होते. म्हणजे त्यावेळेला जदयू ही आर जे ह्यांच्यासोबत लालू प्रसाद यादव यांच्या पक्षासोबत लढलेली होती. तर दोन हजार दहाचं जर आपण पाहिलं तर त्यावेळेला भाजपने बिहारमध्ये एकशे दोन जागा लढवलेल्या होत्या आणि त्यात जदयूने मात्र एकशे एक्केचाळीस जागा लढवलेल्या होत्या. हेच जर दोन हजार वीस मध्ये म्हणजे दहा वर्षांनंतर सुद्धा फारसा फरक नाहीये, पण नक्की जदयूच्या जागा घटलेल्या आहेत, कारण जदयू एकशे एक्केचाळीस वरनं एकशे पंधरावर आली, पण भाजप एकशे दोन वरनं एकशे दहावर गेली. हेच आता दोन हजार पंचवीसची जर आपण ही विधानसभेची निवडणूक पाहिली तर जागा वाटप हे असं झालेलं आहे की दोघेही आता समसमान जागा लढवताना पाहायला मिळत आहेत. पण हा प्रश्न मात्र इथे आहे की जदयू दिसताना मात्र नक्कीच एकशे एक्केचाळीस वरनं एकशे एक वर घसरलेली पाहायला मिळते, भाजप एकशे दोन वरनं एकशे एक वरच आलेली पाहायला मिळते आणि कितीही एकमेकांची पावर तिकडे कमी जास्त झाली तरी सुद्धा आता तरी मात्र ते दोघं एकत्र एकच आकड्यावर जागा ज्या आहेत त्या लढताना पाहायला मिळणार आहेत. हीच परिस्थिती जर आपण महाराष्ट्राची पाहिली तर महाराष्ट्रात ही तफावत तुम्हाला जास्त जाणवेल. महाराष्ट्रात दोन हजार नऊची निवडणूक घेतलेली आहे, ज्यावेळेला भाजपने एकशे एकोणीस जागा लढवलेल्या होत्या. त्याच्यानंतर दोन हजार एकोणीस मध्ये त्यांनी त्या एकशे बावन्न लढवल्या. हाच तो फरक आहे की भाजप आपल्याला महाराष्ट्रामध्ये जास्त स्ट्रॉंग समजायला लागली आणि म्हणून त्यांनी जास्त जागा आपल्याकडे खेचून आणल्या. एकशे एकोणीस वरून एकशे बावन्न वर गेले आणि दोन हजार चोवीस मध्ये तिसरा पार्टनर असल्यामुळे त्यांना त्याच्याहून जास्त पुढे जाता आलं नाही आणि ते एकशे एकोणपन्नास वर थांबले. पण हे जर शिवसेनेचं पाहिलं तर ते निम्म्यावर आटोपलेले आपल्याला पाहायला मिळतात. शिवसेना दोन हजार नऊला एकशे साठ जागा लढवत होती, दोन हजार एकोणीसला एकसंधच असलेली शिवसेना एकशे चोवीस वर आली आणि त्याच्यानंतर दोन हजार चोवीसला दुभंगलेले शिवसेनेमध्ये जो एनडीएतला पार्टनर आहे तो मात्र ऐंशी वर आटोपण्यात आला. ही परिस्थिती अशी महाराष्ट्रामध्ये का आहे याच प्रश्नापासून सुरुवात करते.
अनुजा, मुळात एकतर बंगाल आणि महाराष्ट्रातली परिस्थिती एका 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 बाजूला एकसारखी आहे आणि एका बाजूला कम्प्लिटली वेगळी पण आहे. दोन्ही गोष्टी त्याच्यामध्ये दिसत आहेत.
बिहार.
महाराष्ट्र आणि बिहारमधली परिस्थिती एका बाजूला एकसारखी पण आहे आणि एका बाजूला कम्प्लिटली वेगवेगळी पण आहे. म्हणजे वेग त्याच्यामधला विरो वेगळेपण पण आपल्याला बघायला मिळू शकतं. आता कोणाला आश्चर्य वाटेल की एकाच वेळेस राजकीय परिस्थिती एकसारखी पण कशी असू शकते आणि वेगवेगळी पण कशी असू शकते. तर आपण आधी एकसारखी कशी आहे ते आधी बघूया. एकसारखी अशा करताय की महाराष्ट्र आणि बिहार ही दोन राज्य अशी आहेत की जिथे भारतीय जनता पार्टीला चान्स मिळून सुद्धा प्रयत्न, आणि ते पण मोदींचा उदय झाल्यानंतर चान्स मिळून सुद्धा स्वतःच्या बळावरती सरकार स्थापन करता आलं नाही. स्वतःच्या बळावरती तेवढ्या जागा मिळवता आल्या नाहीत की ज्यावरती ते सरकार त्या ठिकाणी स्थापन करू शकतील. पूर्ण बहुमत त्यांना मिळवता आलं नाही. सो या दोन्ही राज्यांमध्ये भाजपची परिस्थिती अशी आहे की तिकडे त्यांना मित्रपक्ष, एक ॲडिशनल मित्रपक्ष नेहमी लागत राह आलेले आहेत सरकार बनवण्यासाठी सुद्धा आणि त्याचबरोबर त्यांचा स्ट्राईक रेट चांगला ठेवण्यासाठी सुद्धा. म्हणजे जर भाजपने एकट्याने लढल्या तर भाजप एकशे दहा, महाराष्ट्रामध्ये एकशे दहाच्या रेंजमध्ये राहू शकतं, एकशे दहा एकशे पंधरा, आणि तेच बिहारमध्ये ते सत्तर पंच्याहत्तरच्या साधारण त्या रेंजमध्ये राहू शकतात. पण जर ते एकत्रितपणे लढले तर ती रेंज त्यांची वाढू शकते जर मित्रपक्ष कोणी त्यांच्या बरोबर असेल तर. सो ही एक सिमिलॅरिटी. आणि त्या महाराष्ट्रामध्ये पण सुद्धा वेगवेगळे रिजनल पक्ष आहेत की जे स्ट्रॉंग आहेत, रुजलेले आहेत, त्यांना हलवणं भाजपला त्यांच्यामध्ये फूट पाडण्याशिवाय शक्य झालेलं नाही. तीच गोष्ट बिहारमध्ये सुद्धा आहे की तिकडे आर जे डी आणि जनता दल युनायटेड सारखे मोठे पक्ष, रिजनल पक्ष हे स्ट्रॉंग आहेत आणि त्याचबरोबर इतरही छोटे छोटे पक्ष आहेत की ज्यांची त्या त्या भागामध्ये त्या त्या जाती समूहामध्ये आपापली ताकद आहे. सो ही झाली सिमिलॅरिटी. आता वेगवेगळं पण कसं आहे ते आपण त्याच्यामध्ये बघूया. महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीची ज्या पक्षाबरोबर युती राहिलेली आहे शिवसेनेबरोबर, की जो तिथे मोठा भाऊ होता, त्यांचे त्याच्यामध्ये त्या दोघांची विचारधारा सेम आहे. ते एकाच विचारधारेचे हिंदुत्ववादी विचारसरणीचे लोक आहेत. राईट, सेंटर ऑफ राईट आपण म्हणतो त्या पद्धतीने हिंदुत्ववादी विचारसरणीचे लोक आहेत आणि एकाच विचारधारेचे दोन पक्ष, एक रिजनल आणि एक नॅशनल, अशा मिळून महाराष्ट्रामध्ये ती सत्ता होती. त्याच्यामुळे एक त्याच्यापैकी एकही पक्ष एक त्याच विचारधारेवरती जर स्ट्रॉंग झाला तर दुसऱ्या पक्षाची ताकद आपोआप त्याच्यामधनं कमी होत होती. जी भाजपची ताकद महाराष्ट्रात वाढली त्यावेळेस शिवसेनेची ताकद घटलेली आपल्याला बघायला मिळते, कारण भाजप हा नंबर एकचा स्ट्रॉंग हिंदुत्ववादी पक्ष झाला. हेच बिहारमध्ये जर आपण बघितलं तर तिथे भाजप आणि जनता दल युनायटेड, जे पूर्वी समता पार्टी होती, जी नंतर जनता दल युनायटेड झाली, समता पार्टी च्या काळापासून त्या दोघांची युती सुरू आहे, समता पार्टी आणि भारतीय जनता पार्टीची. तर तिथे हे दोन्ही पक्ष हे एकमेकांपेक्षा वेगवेगळ्या विचारधारेचे पण वेगवेगळी वोट बँक कव्हर करणारे असे आहेत. म्हणजे भारतीय जनता पार्टीची बिहारमधली वोट बँक ही अपर कास्ट, कारण बिहारमध्ये खूप जाती समूहावरती विभागलेले पक्ष आहेत, ही अपर कास्ट वोट बँक आहे. म्हणजे याच्यामध्ये भूमिहार, ब्राह्मण हे सगळे या सगळ्या जाती येतात. आणि दुसऱ्या बाजूला जी जनता दल युनायटेड किंवा समता पार्टीची म्हणून जी वोट बँक होती ती एक्स्ट्रीमली बॅकवर्ड क्लासेस, म्हणजे बॅकवर्ड क्लासेसमधली सुद्धा अति मागासवर्गीय भाग जो आहे, म्हणजे नॉन यादव बॅकवर्ड क्लासेस जे बिहारमध्ये आहेत त्या जाती समूहांची मिळून बनलेली बनलेला तो पक्ष आहे का, त्याच्यामध्ये कुर्मी, कोयरी आणि इतर ज्या जाती आहेत त्या सगळ्या त्याच्यामध्ये येतात.
अति मागासवर्ग,
त्याच्यामध्ये फर त्याच्या पलीकडे जाऊन अजून बायफर्केशन झालेलं आपल्याला बघायला मिळतं, ज्याच्यातनं जिंतन जितनराम मांझी यांचा एच ए एम जो हॅम नावाचा पक्ष आहे, हिंदुस्थानी अवामी मोर्चा, मुकेश सहानी यांचा व्ही I P Vikassheel Insaan party जो तिकडच्या मल्ला या कम्युनिटीचा पक्ष आहे, किंवा पासवान समाजाचा रामविलास पासवान यांचा जो पक्ष आहे होता, म्हणजे आता चिराग पासवान जो चालवत आहेत लोक जनशक्ती, तर हे पक्ष त्याच्यातनं वेगवेगळे आपल्याला बघायला मिळतात.
हिंदुस्थानी आवाम मोर्चा,
सो ही एक फर्दर त्याच्यामध्ये झाला, पण मुळात तिकड तिकडे ते बायफर्केशन, त्याच्यामुळे भाजपकडे हे गणित स्पष्ट आहे तिकडचं की वन प्लस वन टू आहे तिकडे. त्यामुळे नितीश कुमार ज्या बाजूला जातात तिकडे त्यांची ती एकूण एक्स्ट्रीमली बॅकवर्ड क्लास मतं पण त्याबरोबर जातात आणि त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टीला कितीही त्यांचा परफॉर्मन्स सुधरत गेला तरी नितीश कुमार यांना एका लिमिट पलीपर्यंत महत्व द्यावंच लागतं. त्यांना डायरेक्ट एकदम त्यांच्या टर्म्सवरती नितीश कुमार यांच्या पक्षाबरोबर डील करता येत नाही, कारण जर त्या त्यांची ताकद कमी झाली त्याच्यानुसार तू आकडेवारी दाखवलीस त्याच्यामध्ये दिसतच आहे की त्यांच्या सीट्स कमी झालेल्या आहेत, पण त्या पद्धतीने त्यांना राहावं लागतं. सो तो एकाच वेळेस सिमिलरिटी पण आहे आणि एकाच वेळेस आपण बघू शकतो बिहार आणि महाराष्ट्रामध्ये जो फरक आपल्याला बघायला मिळतो. अनुजा,
मी पुन्हा एकदा सांगते, कारण ग्राफिक्समध्ये आपण एक निवडणूक दोन्ही बाजूनी स्किप केलेली आहे. दोन हजार म्हणजे बिहारच्या ग्राफिक्समध्ये आपण जाणीवपूर्वक दोन हजार पंधराची निवडणूक ठेवलेली नाहीये, कारण की त्यावेळेला जेडीयूने भाजपसोबत फारकत घेतलेली होती. जेडीयू आणि राजद हे एकत्र लढलेले होते आणि दोन जसं महाराष्ट्रामध्ये सुद्धा आपण दोन हजार चौदाची यासाठी घेतलेली नाही, कारण त्यावेळेला शिवसेना भाजप हे स्वतंत्र लढलेले होते. त्यामुळे त्या निवडणुकीने जेव्हा जेव्हा हे दोघं एनडीए अलायन्स पार्टनर म्हणून युती म्हणून एकत्र होते तेवढेच आपण आकडे दाखवत आहोत. पण ह्याच आकड्यावरनं आणि तुम्ही आता सांगितल्याप्रमाणे की शिवसेनेसाठी तो एक आता म्हणजे ह्या ह्या फक्त सिनॅरिओ पुरता बोलायचं झालं तर तो एक मायनस पॉईंट ठरत होता, कारण त्यांनी कधी जातीचं राजकारण केलं नाही. त्यांनी पहिले भाषिक राजकारण केलं किंवा भूमिपुत्रांचं केलं आणि त्याच्यानंतर ते हिंदुत्वाच्या मुद्द्यावर आले. सो इथला पक्ष हा पूर्णपणे हिंदुत्ववादी आणि जो भाजपच्या आयडिओलॉजी सोबत शेअरिंगमध्ये जाणारा तिथला पक्ष हा बरोबर विरोधी, कारण ते सेक्युलर त्यांच्या ते सेक्युलर मानतात, त्याच्यामुळे जेडीयू तो पक्ष, तर त्याच्यामुळे कदाचित हा फरक असावा. पण म्हणूनच मग इथे शिवसेना हा पक्ष फोडण्याची वेळ आली का, आणि जर तसं असेल तर तोच प्रयोग तिकडे का झाला नाही? म्हणजे जेडीयू पक्ष फोडण्याचे किंवा तसे प्रयत्न झाले नाहीत, एलजेपी फुटला पण जेडीयू सोबत तो प्रयोग झाला नाही आणि मग महाराष्ट्रामध्ये म्हणूनच तो पक्ष फोडण्याची वेळ आली का? मी फोडण्याची पुन्हा एकदा सांगते, कारण की हे स्वतः देवेंद्र फडणवीसच म्हणालेले आहेत की मी पुन्हा आलो, दोन पक्ष फोडून आलो, आणि म्हणून हा शब्दप्रयोग अशा पद्धतीने फिरवण्यात आलेला आहे.
हे बघ, बिहारमध्ये सुद्धा प्रयत्न खूप झाले. म्हणजे आपण बघितलं की लोक जनशक्ती पार्टीचे दोन तुकडे त्या काळात झालेले आपण बघितले. त्याच पद्धतीने जनता दल युनायटेडमध्ये सुद्धा तो फुटीचा प्रयत्न झालाच शेवटी. पण तरी सुद्धा बाय अँड लार्ज नितीश कुमार यांचं नेतृत्व हे एक स्ट्रॉंग नेतृत्व म्हणून उभं राहिलं त्या ठिकाणी. आणि सगळ्यात महत्त्वाचं मी मगाशी म्हटलं त्या पद्धतीने त्यांच्या जाती समूहाचा पूर्ण पाठिंबा हा नितीश कुमार यांच्या पाठीशी त्या बाबतीत राहिलेला आहे. जे नॉन यादव बॅकवर्ड क्लासेस आहेत आणि हे ध्रुवीकरण बिहारमध्ये एकोणीसशे सदुसष्ट पासून सुरू आहे आणि त्या मंडल चा जो प्रयोग आहे सगळ्यात आधी बिहारमध्ये करण्यात आला. ओबीसी समुदायाला रिझर्वेशन ही सगळ्यात आधी बिहारमध्ये लागू करण्यात आली आणि त्याच्यानंतर मंडल कमिशन स्थापन झालं. त्यावेळेस तो ते मंडल कमिशनचा रिपोर्ट ऍक्सेप्ट झाल्यानंतर देशभरामध्ये मग ओबीसी समुदायासाठी ती काय रिझर्वेशन्स लागू करण्यात आली. त्यामुळे बिहारमध्ये ह्या गोष्टी अत्यंत क्लिअर त्याच्याबद्दल झालेल्या आणि भारतीय जनता पार्टीला बिहारमध्ये त्या पद्धतीचा नेता हा तयार करता आला नाही की जो त्या जाती समुदायाचं नेतृत्व आपल्याकडे घेऊ शकेल. मुळात मंडल आयोगाची स्थापना झाल्यानंतर, मंडल आयोग लागू झाल्यानंतर सुरुवातीला ज्या पद्धतीने काँग्रेसने मंडल आयोगाच्या शिफारसी लागू करण्याला विरोध केला त्याच पद्धतीने भारतीय जनता पार्टीने सुद्धा विरोध केला. भारतीय जनता पार्टीला खूप नंतर या गोष्टी लक्षात आल्या की आपण मंडल कमिशनच्या इम्प्लिमेंटेशनला विरोध करणे हे आपल्या विरोधात जाऊ शकतं. ज्यावेळेस उत्तर प्रदेश आणि बिहारमध्ये दोन्ही ठिकाणी पोस्ट बाबरी डिमॉलिशन सुद्धा निवडणुकांमध्ये त्यांना विजय मिळवता आला नाही. त्यावेळेस त्यांच्या लक्षात आलं की त्याची ताकद किती स्ट्रॉंग आहे आणि तिकडे मुलायम सिंग यादव आणि लालू प्रसाद यादव हे नेतृत्व पुढे आलेलं आपण त्यावेळेस बघितलं. सो त्याच्यामुळे तिकडे त्यांचं त्या पद्धतीने नेतृत्व तयार होऊ शकलं नाही.
पण तेच का नाही होऊ शकलं? म्हणजे जसं आता तुम्ही म्हणताय, एक एक तर नेता तयार नाही झाला, दुसरी गोष्ट नितीश कुमार आता कमजोर झालेले आहेत हे असून सुद्धा जेडीयूला जेडीयूवर मात करून त्यांना वरचढ ठरता येऊ शकलेलं नाहीये.
मी सांगितलं ना की मंडल कमिशन, हा,
महाराष्ट्रात त्यांनी अशा अनेक गोष्टी आहेत जे करून घेतलेल्या आहेत, म्हणजे महाजन गेले म्हणून काय बाकी पूर्ण भाजप पूर्ण सुपडासाफ झाला असं नाहीये, नवनवीन नेतृत्व येत राहिली. महाराष्ट्रात हे सगळ्या गोष्टी झाल्या, त्या जेडीयूला तिकडे जेडीयूच्या विरोधात तिकडे त्यांना का नाही जमल्या?
त्याचं कारण त्यांना तिकडे अशा करता नाही जमलं कारण मुळात भारतीय जनता पार्टीचं इनबिल्ट नेतृत्व त्या ठिकाणी फारसं नव्हतं. म्हणजे सुशील मोदी एक सोडले तर बिहारभर रीच असणारा नेता त्या ठिकाणी नव्हता. बिहारला जयप्रकाश नारायण यांच्या संपूर्ण क्रांती आंदोलनाचा एक बॅकग्राऊंड पण आहे, जे इमर्जन्सीच्या काळामध्ये त्यांनी सुरू केलेलं होतं. आणि त्यावेळेस जे नेतृत्व पुढे आलं, तरुण नेतृत्व पुढे आलं, त्यातलं मॅक्झिमम नेतृत्व हे समाजवादी विचारधारेचं नेतृत्व होतं, ज्याच्यातनं लालू यादव, नितीश कुमार आणि बाकी जे तिकडचे नेते आत्ता बघायला मिळत आहेत, शकुनी चौधरी असतील किंवा शिवानंद तिवारी आणि बाकी सगळे जे लोक होते त्याच्यातनं पुढे आलेले नेते होते. त्यामुळे त्यांचं नेतृत्व त्या बाबतीमध्ये बऱ्यापैकी स्ट्रॉंग झालं, पण तेवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये भाजपला आपलं नेतृत्व तयार करता आलं नाही. मुळात तिकडच्या एकतर बिहारमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की हिंदू मुस्लिम म्हणजे हिंदुत्वाचं राजकारण फारसं चालत नाही. ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये हिंदुत्वाच्या राजकारणाला पालवी फुटली त्या पद्धतीने बिहारमध्ये ती परिस्थिती त्यांना निर्माण करता आली नाही. आणि त्याच्यामुळे भाजपचा जो कोर कॉम्पिटन्स आपण म्हणतो त्या कोर कॉम्पिटन्सवरती त्यांना तिकडे पुढे जाता आलं नाही. पॉलिटिकल कोर कॉम्पिटन्स आपण म्हणतो तो बिहारमध्ये चालू शकला नाही. बाजूच्याच उत्तर प्रदेशमध्ये तो कोर कॉम्पिटन्स चालून गेला आणि त्याच्यामुळे आपण बघतोय की तिकडे योगी आदित्यनाथ यांच्यासारखा नेता त्यांना तिकडे तयार करता आला. ते एक नेतृत्व तिकडे तयार करता आलं, चेहरा त्यांना त्या ठिकाणी तयार करता आला. त्याआधी त्यांना कल्याण सिंग यांच्या रूपाने तो चेहरा तयार करता आला होता. पण बिहारमध्ये ते ते हिंदुत्वाचं राजकारण चालू शकलं नाही आणि त्याच्यामुळे तिथेही भारतीय जनता पार्टीला जातीगत समीकरणांचा आधार घेऊनच आपलं राजकारण दामटवायला लागलं. अजूनही नितीश कुमार यांची काय त्यांची त्यांची हेल्थ आपण बघितलं, त्यांचं प्रकृती अस्वास्थ्य असून सुद्धा जे खूप स्पष्टपणे आपल्याला अनेक त्यांच्या कार्यक्रमांमध्ये दिसतंय, तरी सुद्धा नितीश कुमार यांच्याशिवाय त्यांच्याकडे पर्याय आत्ताच्या परिस्थितीतही नाहीये.
प्रकृती
कदाचित या निवडणुकीनंतर जर उद्या नितीश कुमार त्या पद्धतीने आपलं काम करू शकत नसतील प्रकृती अस्वास्थ्यामुळे मुळे आपण, तर जनता दल युनायटेड समोर हा प्रश्न उभा राहतो की त्यांच्याकडे नेतृत्व करण्यासाठी कोण आहे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीला कदाचित स्कोप राहू शकेल. म्हणजे आता जर आपण बघितलं तर भाजपचं आत्ताचं नेतृत्व ज्यांच्याकडे आहे, सम्राट चौधरी जे उपमुख्यमंत्री आहेत, त्यांचे वडील हे समाजवादी ह्याच्यातनं चाललेले आहेत. शकुनी चौधरी यांचे ते पुत्र होते. शकुनी चौधरी हे मंत्री राहिलेले आहेत लालू यादव यांच्या मंत्रिमंडळामध्ये, नंतर नितीश कुमार यांच्याबरोबर ते गेले. सो त्यांना सुद्धा तिकडनं नेते आयात त्या पद्धतीने करावे लागत आहेत, त्यांना सुद्धा त्या समाजातलं नेतृत्व पुढे कुठेतरी करावं लागत आहे आणि ही परिस्थिती भाजपला आहे. त्याच्यामुळे पोस्ट नितीश बिहारमधली परिस्थिती आपल्याला कदाचित महाराष्ट्रासारखी दिसू शकेल. जे महाराष्ट्रातले नंबर्स आपल्याला बघायला मिळत आहेत साधारण त्याच पद्धतीचे नंबर आपल्याला तिकडे बघायला मिळू शकतात. अजून एक महत्वाची गोष्ट अशी की तिथेही ही गोष्ट स्पष्ट आहे की ज्या वेळेस भारतीय जनता पार्टीने जसं महाराष्ट्रामध्ये त्यांनी दोन हजार चौदाची निवडणूक एकट्याने लढले पण फॉलिंग शॉर्ट ऑफ मेजॉरिटी राहिले. दोन हजार पंधराला सुद्धा ते एकट्याने निवडणूक लढले पण तिथे तर लालू प्रसाद यादव आणि नितीश कुमार यांनी स्वीप केला पोल पूर्णपणे. आणि त्याच्यानंतर भाजपच्या लक्षात आलं तीच पुढची निवडणूक वीसची निवडणूक जेव्हा ते जनता दल युनायटेड बरोबर लढले त्यावेळेस मात्र भाजपचा स्ट्राईक रेट हा सगळ्यात बेस्ट स्ट्राईक रेट त्यांचा आतापर्यंतच्या निवडणुकांमधला राहिला. याचं कारण एवढंच आहे, कारण त्यांच्याही लक्षात आलं की जनता दल युनायटेडची मतं त्यांच्याकडे पूर्णपणे ट्रान्सफर होऊ शकतात आणि त्याच्यामुळे जनता दल युनायटेडला अगदी कमी महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने करावं लागतंय शिवसेनेला तेवढं कमी करायची गरज नाही, पण त्यांना समसमान वागणूक द्यावी लागेल, कारण that is the way Maharashtra बिहारमध्ये त्यांचा स्ट्राईक रेट ते सुधारू शकतात. हा मुद्दा आपल्याला त्याच्यामध्ये बघायला मिळतोय.
मला खरं तर ह्याच्यामध्ये आणखीन प्रश्न होता की आता जर समसमानच जागा लढवल्या तर पुढे जाऊन हे मुख्यमंत्रीपद वगैरे या गोष्टी सुद्धा कशा ठरवणार, तर हे बिहारमध्ये ठरले, कारण की बिहार आणि बिहार आणि महाराष्ट्राचं हे जसं आपण एक कनेक्टिंग पॉईंट जोडलं आणि बिहारमधले मित्रपक्ष आणि महाराष्ट्रातला मित्रपक्ष ह्याचं जेव्हा कंपॅरिझन होतंय तर ही निवडणूक अगदी लागण्यापूर्वीपर्यंत किंवा अगदी एक महिनाभरापूर्वीपर्यंत जे इकडे महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदेसोबत झालं किंवा कदाचित दोन हजार एकोणीसमध्ये उद्धव ठाकरेंसोबत झालं तेच उद्या जाऊन बिहारमध्ये सुद्धा जेडीयू सोबत होईल असं एक म्हटलं जात आहे. तर त्याबद्दल सुद्धा वागणूक सेमच असणार आहे का की दोन हजार त्यांनी वीसला जसं ठरवलेलं होतं, आधीच डिक्लेअर करून टाकलं होतं की काही झालं तरी मुख्यमंत्री नितीश कुमारच होतील, यावेळेला तसं न डिक्लेअर करता त्यामागची काय कारण आहेत, म्हणजे मुख्यमंत्री पदावरनं काय चाललंय?
हे बघ, यावेळेस नितीश कुमारना त्यांनी डिक्लेअर केलेलं आहे काही प्रमाणामध्ये, म्हणजे महाराष्ट्रासारखी परिस्थिती नाहीये, तशी अँबि तेवढी अँबिग्युटी नाही ठेवलेली आहे. आणि जसं हा फरक बिहारमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये आहे त्याच पद्धतीने त्यांची तब्येत बरी असेल नसेल तरी सुद्धा सुरुवातीच्या काळात काही महिने ही चर्चा खूप आहे, जर एनडीएचं सरकार आलं तर नितीश कुमारनाच त्यांना मुख्यमंत्री करावं लागेल. हा मेजर फरक आहे की शेवटी एकनाथ शिंदे यांना पक्ष बनवण्यामध्ये भारतीय जनता पार्टींनी पूर्ण मदत केली होती. जनता दल युनायटेड भाजपच्या मदतीने तयार झालेला पक्ष नाहीये. जनता दल युनायटेड हा बिहारमधला मधल्या जनता दलामधल्या विशिष्ट राजकारणामुळे तयार झालेला पक्ष आहे. त्यांचा ऑलरेडी एक सोशल बेस त्या ठिकाणी होता एकनाथ शिंदेचा पक्ष हा स्पेसिफिकली केंद्रातल्या मदतीमुळे, केंद्र सरकारच्या पाठिंब्यामुळे, भारतीय जनता पार्टीच्या पाठिंब्यामुळे त्यांना तो पक्ष तयार करता आला. त्याचं बक्षीस म्हणून त्यांना मुख्यमंत्रीपद दिलं गेलं, पण त्या पलीकडे त्यांचं हे नाही आहे. याउलट जनता दल युनायटेड हा स्वयंभू पक्ष आहे आणि त्याच्यामुळे त्यांची स्वतःची एक ग्राउंडवरती ताकद आहे, त्यांची स्वतःचा पाठीराखा वर्ग मोठ्या प्रमाणात आहे. अशा परिस्थितीमध्ये कुठल्याही परिस्थितीत नितीश कुमार यांना जर एनडीएचं सरकार आलं तर त्यांना काही महिने का होईना, सुरुवातीच्या काळात का होईना, पण मुख्यमंत्री करावं लागेल. महाराष्ट्रासारखा गेम कदाचित बिहारमध्ये भारतीय जनता पार्टीला करता येणार नाही.
तिसरा एक आणखीन मुद्दा जो बिहार आणि महाराष्ट्राला जोडतो याच धर्तीवर, तो म्हणजे की जसं तुम्ही म्हणालात की बिहारमध्ये जदयूची एक वोट बँक सेपरेट आहे आणि भाजपची सेपरेट आहे. महाराष्ट्रामध्ये हीच थिअरी सध्या चर्चा केली जाते, ती म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपच्या कॉम्बिनेशन संदर्भात, कारण की दोन हजार एकोणतीस मध्ये जेवढी लोक म्हणजे राजकीय विश्लेषक तज्ज्ञ म्हणत आहेत की कदाचित शिवसेना सोबत राहणार नाही, पण त्याच्यापेक्षा राष्ट्रवादी काँग्रेसला कदाचित सोबत ठेवलं जाईल, कारण की हिंदुत्वाची जी वोट बँक आहे किंवा हिंदुत्वाची जी स्पेस आहे महाराष्ट्रातली ती पूर्णपणे भाजपला आपल्याकडे खेचून आणायची आहे. पण कदाचित तेवढ्यावरच सरकार आलं नाही तर मित्रपक्ष जो आहे त्याने आपल्याच हिंदुत्वाच्या स्पेसमध्ये न येता त्याने सेक्युलर मधली मतं जर खेचून आणली तर पुढे जाऊन त्याचा फायदा होऊ शकतो आणि म्हणून शिवसेनेसोबत या सगळ्या लढाया होत आहेत आणि राष्ट्रवादीला सोबत ठेवलं जात आहे. जदयू आणि भाजपचं हे सगळं कॉम्बिनेशन लक्षात घेता इथे राष्ट्रवादीने तसं होपफुल राहावं का?
हे बघ, जर आपण कागदावर बघितलं तर हे बघायला सिमिलर वाटतं एकदम की हा ठीक आहे, ह्यांची वोट बँक वेगळी, ह्यांची वोट बँक वेगळी. अजित पवार स्वतःला सेक्युलर म्हणतात, भारतीय जनता पार्टी यांची दोघांचे वोट वोट बँक वेगळी असल्यामुळे बिहारसारखा खेळ या ठिकाणी करता येईल का? पण मुळात त्याच्यामधला फरक असा आहे की समता पार्टी, त्यावेळची समता पार्टी, नंतर जनता दल युनायटेड आणि भाजप एकत्र याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण हे बिहारमध्ये असलेला biggest polarising factor Lalu Prasad Yadav, की बिहारमध्ये राजकारण हे आयदर लालू प्रसाद यादव यांच्या बाजूचं किंवा लालू प्रसाद यादव यांच्या विरोधातलं राहिलेलं आहे. आणि भारतीय जनता पार्टी आणि नितीश कुमार यांचंही राजकारण हे लालू विरोधी असल्यामुळे त्यांची त्यांची वोट बँक सुद्धा, त्यांना मिळणारे मतदार सुद्धा हे लालू विरोधी मतदार राहिलेले आहेत, की ज्यांना लालू प्रसाद यादव यांच्या समर्थक असलेल्या यादव आणि मुस्लिम यांची हेजिमनी, यांचं प्रभुत्व बिहारच्या राजकारणावरती हे नको होतं, अशा जाती आणि समुदायांनी भारतीय जनता पार्टी आणि जनता दल युनायटेड किंवा नितीश कुमार यांच्याबरोबर जाणं पसंत केलं, जे महाराष्ट्रात नाहीये. असा वर्ग नाहीये की अजित पवार आणि भारतीय जनता पार्टी बरोबर जाणारा, की जो म्हणजे भाजप बरोबर असलेला वर्ग एक असा असू शकतो की ज्यांना शरद पवार किंवा uddhav thackeray नको असतील, पण ती गोष्ट कदाचित अजित पवारांबरोबर असू शकत नाही. सो तो जो एक पोलरायझिंग फॅक्टर बिहारमध्ये आहे, लालू यादव यांच्या रूपाने त्यावेळेस होता आणि आता आरजेडी आपण म्हणूया त्याला, तसा पोलरायझिंग फॅक्टर हा महाराष्ट्रामध्ये नसल्यामुळे ते कॉम्बिनेशन पेपरवर जरी ठीक वाटत असेल तरी सुद्धा इव्हेंच्युअली कितपत चालू शकेल.
भाजपचे मतदार हे अजित पवारांना अजिबात पसंत करत नाहीत, हे आपण लोकसभा निवडणुकीत बघितलेलं आहे. विधानसभा निवडणुकीत कसं बसं त्यांना मनवावं लागलं, पण तरी सुद्धा आपण बघतोय की तो संघर्ष सतत चालू असतो. ती परिस्थिती बिहारमध्ये नव्हती, ही गोष्ट महत्वाची.
म्हणून संग्राम जगतापांसारखे आमदार सुद्धा आता हिंदुत्वाचे मुद्दे मांडताना आपल्याला पाहायला मिळत आहेत.
करेक्ट.
एनिवेज, तर ही बिहार निवडणुकांसंदर्भातली एक चर्चा होती, पण आम्ही अशा चर्चा करत राहू कारण की आता तीही निवडणूक जवळ येऊन जवळ येऊन ठेपलेली आहे. तिथे सुद्धा चौदा नोव्हेंबरला बिहार विधानसभा निवडणुकांचे निकाल लागणार आहेत. तत्पूर्वी असे काही इंटरेस्टिंग फॅक्ट्स की जे बिहार महाराष्ट्र दोघांनाही कनेक्टेड करणारे ठरतील, राजकीय चर्चा असेल जी तुम्हाला कदाचित इतर ठिकाणी पाहायला मिळणार नाही, त्याबद्दलचे अपडेट्स आम्ही तुम्हाला मुंबई तकवर देत राहू. त्यासाठी मुंबई तकचं फक्त युट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला ही चर्चा कशी वाटली हे कॉमेंट बॉक्समधून आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. तुर्तास इथेच थांबतोय, बघत रहा Mumbai Tak.